हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांना जय भीम, जय शिवराय, पूर्ण यूट्यूब फॅमिलीला. तर माझ्या ब्लॉग छोट्या मोठ्या छान असा सपोर्ट करताय त्याबद्दल खूप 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 thank you. आणि मी आज संडे स्पेशल थोडीशी मार्केटमध्ये गेलते, तर मार्केटमधून मी काय आणलं ते मी तुम्हाला दाखवते. तर चला मग मी लगेच दाखवते तुम्हाला. स्पेशल आज मी मस्त अशी मार्केटमध्ये गेलते, मार्केटमधून मी काय आणलं आहे ते दाखवते. तर आज मस्तपैकी असं मी एक बेडशीट आणलं आहे बघा. गेले होते मी सोफ्याचं कवर आणण्यासाठी, पण सोफ्याचे कवर नव्हते. मग ते बोलले मॅडम एक दोन दिवसात आम्ही मागून घेतो. मग मग रिकामं काय म्हणून असं म्हणजे मस्त बघा असं बेडशीट आणलं आहे मी बेडवरती. आणि मी स्वयंपाक बनेपर्यंत त्यांनी माझं एक काम कमी केलं, तर योगेशनी आणि त्याच्या डॅडीनी म्हणजे तुमच्या भाऊजीनी. तर बेडशीट पण खूप छान आहे एकदम आहे, थोडंसं महाग आहे, पाचशे रुपयाला दिलं हे. इथे कसं खेडेगावामध्ये थोडंसं महागच देतात, हेच मुंबईला तीनशेला असं भेटलं असतं, पण आमच्याकडे थोडंसं महाग आहे. तर थोडंसं नाही म्हणजे पाचशे रुपये दिले त्याला, कमी नाही दिले. तर अजून एक आहे, तर हे बघा पडदे, पडदे पण आणले, पण पडदे योगेशनी आणि त्याच्या डॅडीनी लावून ठेवले. एक कामाचं कमी केलं आणि जु जुने पडदे <laughs> धुवायला पण टाकले. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावं तरी की माझं एक काम माझं एक काम कमी केलं बघा. पडद्याची लेंथ पण किती छान आहे. आणि योगेशला त्याच्या डॅडीला हे पडदे खूप आवडले आणि त्यांनी आणले आणि लावले पण, आणि जुने पडदे धुवायला पण टाकले. तर बघा कसे आहेत पडदे, नक्की सांगा कमेंटमध्ये क कसे आहेत वगैरे. आणि बेडशीट पण कसं आहे ते पण सांगा. आणि त्यांना मस्त अशी मच्छी वगैरे आणली, मी मच्छी आणली म्हणून लगेच स्वयंपाकाला लागली. तर स्वयंपाक बनवताना मग त्यांनी पडदे लावून ठेवलेत. छान योगेश मस्त लावले रे. बेडरूममध्ये पण आपलं बाजूचे एक रूम आहे ना, त्यामध्ये पण असेच कलरचे पडदे आहेत आणि इथे पण असेच. तर बघू येणार आहे तर परत आम्ही मागवले, ऑनलाईन पण मागवलेत मी. ऑनलाईनचे कधी येतात काय माहिती. तर चला म्हटलं तुम्हाला दाखवावं. बघा लेंथ पण खूप छान अशी मोठी आहे. कसे आहेत नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye. Video आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.